नसबंदी ही जी महापालिकेची योजना आहे ती पूर्णपणे गेलेली आहे या नसबंदीच्या नावाखाली लाखो रुपयाचा घोटाळा केला जातो नसबंदी न करता या जनावरांना पकडून या मा कुत्र्यांना पकडून निवारा घरामध्ये डाम डांबून टाकावं अशा पद्धतीची मागणी केलेली आहे आणि तसे आदेश मुंबई हायकोर्टानं सुद्धा दिलेले आहेत सांगली मिरज उपवाड महापालिका क्षेत्रामध्ये फटकी कुत्री ही फटक्या जनावरांनी अक्षरशः रुंगाणा घातलेला आहे थैमान घातलेला आहे <स्था> महापालिका क्षेत्रामध्ये आणि भटक्या भट्टीपुत्री अक्षरशः आहे शाळेत जात असताना महिला गाड्या चालवत असताना त्यांच्यावर वळक्यानं ही कुत्री हल्ली करतात हल्ली करतात आणि त्या हल्ल्यामुळं काही मुलं जखमी झालेले आहेत महिले था था एका महिलेला नुकतंच त्या ठिकाणी कुत्र्याने फाटलेला आहे अपघात होताय भटकी जनावर मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर आल्यामुळं ठिकाणी अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे भटक्या जनावरांनी हल्ला केल्यामुळं एका व्यक्तीचा काही दिवसापूर्वी मृत्यू सोला झालेला आहे या सर्व गोष्टींचा बंदोबस्त झाला पाहिजे यासाठी सांगली महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांना भेटून आम्ही निवेदन दिलं की महापालिकेच्या वतीनं तातडीनं निवारा केंद्र उभा करून या सर्व भटक्या कुत्र्यांना व भटक्या जनावरांना त्या निवारा घरामध्ये डांबून टाकावं नसबंदी ही जी महापालिकेची योजना आहे ती पूर्णपणे फेल गेलेली आहे या नसबंदीच्या नावाखाली लाखो रुपयाचा घोटाळा केला जातो नसबंदी न करता या जनावरांना पकडून या कुत्र्यांना पकडून निवारा घरामध्ये डांबून टाकावं अशा पद्धतीची मागणी केलेली आहे आणि तसे आदेश मुंबई हायकोर्टानं सुद्धा दिलेले आहेत त्यावर आयुक्त सत्यम गांधींनी आम्हाला सांगितलेलं आहे की महापालिकेची समडोळी रोडवर जो कचरा डेपो आहे त्या कचरा डेपोच्या जवळची जागा आहे त्या शिल्लक असलेल्या काही एकर जागेवर एक मोठा गोंडवाडा निवारा ग्रह उभा करून त्या ठिकाणी मी जनावर आणि ही भटकी कुत्र डांबण्यात डांबण्याचं काम आम्ही करू लवकरच त्या संदर्भातला एक प्रस्ताव त्या ठिकाणी आम्ही तयार करून शासनाला देऊ आणि हे करत असताना महापालिकेच्या आयुक्तांना लागणारी सर्व मदत आम्ही त्या ठिकाणी करू असं त्यांना आम्ही शब्द दिलेला आहे सरकारकडनं काय निधी पाहिजे असेल पी मधनं काय निधी पाहिजे असेल तो निधी उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू पण कोणत्याही परिस्थितीमध्ये सांगली महापालिका क्षेत्र भटकी कुत्री आणि भटकी दरावर मुक्त झालं पाहिजे असं आम्ही त्यांच्याकडे आग्रह केलाय आणि सकारात्मक भूमिका घेऊन त्यावर तातडीन उपाययोजना करायचा निर्णय Rang ni juga mahapori, mahapori ni kita ada perniagaan.